शिक्षकांच्या बदल्यांची चौकशी नाहीच, उलट संघटनेलाच प्रतिप्रश्न, जिल्हा परिषदेचा प्रताप. छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदल्यामध्ये अनियमिततेसंदर्भात विभागीय आयुक्तांनी चौकशीचे आदेश दिले होते. मात्र जिल्हा परिषद प्रशासनाने अद्याप कार्यवाही केली नाही. त्यामुळे शिक्षकांच्या बदलीची चौकशी करण्याकरिता पुन्हा आदेश देण्यासाठी शिक्षक समितीतर्फे विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले आहे. जीप शाळांमधील शिक्षकांच्या अनियमिततेविरोधात विविध शिक्षक संघटनांनी निवेदन दिली. चौकशी होत नसल्याने विभागीय आयुक्त कार्यालयासमोर समितीचे जिल्हा सरचिटणीस रणजित राठोड यांनी बेमुदत उपोषण केले. तेव्हा विभागीय आयुक्त यांनी कार्यालयाची चौकशी आदेश दिले होते. त्याच चौकशीसाठी समिती गठीत करावी, वैद्यकीय बोर्ड व जे जे हॉस्पिटलमध्ये तपासणी करत महिनाभरात अहवाल सादर करण्याचे आदेश यावेळी देण्यात आले होते. परंतु जिल्हा परिषद प्रशासनाने बदल्यामध्ये अनियमितता करणाऱ्या शिक्षकांचा शोध घेण्याऐवजी शिक्षक संघटनेकडेच गैरफायदा घेणाऱ्या शिक्षकांच्या नावांची यादी मागितली आहे. त्यामुळे उपोषणकर्त्यासह शिक्षकांमध्ये त्याविषयी उलटसुलट चर्चा करण्यात येत आहे. चौकशी करण्यापूर्वी शिक्षक.